पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माझे चांगले संबंध आहेत, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी शरद पवारांनी केलेलं हे वक्तव्य चर्चेत आहे. बारामती या ठिकाणी एका मेळाव्याला संबोधित करताना शरद पवार यांनी हे वक्तव्य केलं आहे. एवढंच नाही तर सुप्रिया सुळेंबाबतही शरद पवारांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. मी काम करत असताना पक्षाचा विचार केला नाही, माझ्या विचारांशी पक्क राहण्याची भूमिका घेतली, त्यामुळे मागच्या 56 वर्षांपासून निवडून येतो आहे, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. शरद पवार त्यांच्या भाषणात म्हणाले की मर्यादा आणण्यासाठी अनेक प्रकारच्या मर्यादा घालण्यात येत आहे. आम्ही सांगेल तशी व्यक्ती नेमली तर हवा तसा निकाल येईल, म्हणून निवडणूक आयुक्त नेमण्याच्या पद्धतीत मोदींनी बदल केला. राष्ट्रवादीची स्थापना मी केली. निवडणूक आयोगाने निकाल दिला की खरी राष्ट्रवादी शरद पवारांची नाही, ज्यांच्या हातात पक्ष दिला त्यांना विधिमंडळात मी आणलं होतं. काही गोष्टी त्यांच्या वैयक्तिक आहेत, ते वेळ देतात, कष्ट करतात, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे.